राधानगरी तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. शिवाय सोसाट्याच्या वाऱ्यानं अनेक ठिकाणचा वीज पुरवठा खंडित होतो. अशावेळी महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी सुमारे सहा तास मुसळधार पावसात भिजत काम केलं आणि वीस पेक्षा अधिक गावातील वीज पुरवठा सुरळीत केला. विशेष म्हणजे या मोहिमेत काही महिला कर्मचारी सुद्धा सहभागी होत्या. राधानगरी तालुक्याला सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा मोठा तडाखा बसतोय. त्यामुळे दरवर्षी पावसाळ्यात राधानगरी तालुक्यातील अनेक गावात वीज पुरवठा खंडित होतो. गेले दोन दिवस राधानगरी तालुक्यातील सुमारे वीस गावातील वीज वाहिनीत बिघाड झाला होता. अशावेळी राधानगरीचे उपकार्यकारी अभियंता रामेश्वर कसबे, कनिष्ठ अभियंता कांचन शिंदे आणि अन्य कर्मचाऱ्यांनी बिघाड झालेल्या वीज वाहिनीची तपासणी सुरू केली. जोरदार वारा आणि मुसळधार पाऊस असतानाही महावितरणच्या या कर्मचाऱ्यांनी अक्षरशः जीवावर उदार होऊन काम केलं आणि तांत्रिक बिघाड दुरुस्त केला. त्यातून सुमारे वीस गावातून वीज पुरवठा सुरळीत झाला. त्यामुळे राधानगरी धरणासह या वीस गावातील जनजीवन सुरळीत झालंय. महावितरणच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या या कार्यक्षमतेबद्दल नागरिकांकडून कौतुक होतंय. दरम्यान एखादी वीज वाहिनी तुटून पडली असेल तर महावितरणच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. तुटलेल्या वीज वाहिनीला स्पर्श करू नये, घरातील विद्युत उपकरणं भिजलेल्या हातानं हाताळू नयेत असं आवाहन महावितरणचे उपकार्यकारी अभियंता रामेश्वर कसबे यांनी केलंय.